सकाळी जे आहे ते महाराष्ट्रात अत्यंत दुःखद घटना जी आहे ती घडलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार जे आहेत ते बारामतीत जात असताना त्यांच्या विमानाचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये अजित पवार यांचं निधन झालं. या निधनामुळे आणि उपमुख्यमंत्री यांच्या जाण्याने जे आहे ते महाराष्ट्रातील अनेक शासकीय कामकाज जे आहेत ते थांबवण्यात आलेले आहेत. आज जो आहे महाराष्ट्रातील अनेक शासकीय कामांना बंद ठेवण्यात आलेला आहे. आपण सध्या आत्ताच्या घडीला वाशीमधील APMC मार्केटमध्ये आहोत. आपण जर बघत असाल तर या APMC मार्केटमध्ये जे आहे ते आज कामकाज जे आहे ते बंद ठेवण्यात आलेलं आहे. वाशीतील APMC मार्केटची ही सध्याची जी आहे ती दृश्य आहेत. जेव्हापासून ही घटना घडली त्यापासूनच APMC market जे आहे ते बंद ठेवण्यात आलेलं होतं. अजित पवार यांच्या जाण्याने APMC market जे आहे ते बंद करण्यात आलेलं होतं आणि आज जे आहे हे APMC market पूर्ण दिवसांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय जो आहे तो व्यापारी संघटनांनी घेतलेला आहे. APMC market बंद राहणार अशी घोषणा व्यापारी संघटनांनी केलेली होती. कॅमेरामॅन CL गुप्तासह तुषार पाटील, नवी मुंबई.